सामाजिक समतेचा आणि ज्ञानाचा प्रकाश देणारे महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची एकशे चौतीसवी जयंती बडनेरा येथे भारतीय बौद्ध महासभा शाखा आठवडी बाजाराच्या वतीने अत्यंत उत्साहात, शिस्तबद्ध आणि सांस्कृतिक पद्धतीने साजरी करण्यात आली आहे.
बडनेरा नवी वस्ती परिसरात भारतीय बौद्ध महासभा शाखा आठवडी बाजारच्या वतीने डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची एकशे चौतीसावी जयंती सामाजिक, शैक्षणिक आणि सांस्कृतिक उपक्रमांनी उत्साहात साजरी करण्यात आली.
नमो तस्स भगवतो अरहतो सम्मा संबुद्धस्स. नमो तस्स भगवतो अरहतो सम्मा संबुद्धस्स. नमो तस्स भगवतो अरहतो सम्मा संबुद्धस्स. बुद्धं शरणं गच्छामि, धम्मं शरणं गच्छामि, संघं शरणं गच्छामि.
सकाळी पंचशील ध्वजारोहणाने कार्यक्रमाची सुरुवात झाली. अध्यक्षस्थानी मच्छिंद्र भटकर तर प्रमुख पाहुणे म्हणून धनराज शिंदे आणि मेजर इंगडे उपस्थित होते.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची एकशे चौतीस जयंती भारतीय बौद्ध महासभेच्या वतीने इथं साजरी केली जात आहे. गेल्या तीन महिन्यापासून आम्ही या कार्यक्रमाच्या आयोजनाकरता सातत्याने प्रयत्न करत आहोत आणि आपल्या सर्वांच्या सहकार्याने हा कार्यक्रम आज इथे पार पडलेला आहे. ज्यावेळेस मी भारतीय बौद्ध महासभेचा अध्यक्ष झालो त्यावेळेस मोठ्या आनंदाने माझं स्वागत करण्यात आलं आणि ह्या जो कार्यक्रम आयोजित केला, माझे जे सहकारी आहेत त्यांनी प्रत्यक्ष अप्रत्यक्षरित्या मला पाठबळ दिलं, मला मदत केली, ज्यांनी त्रास दिला त्यांचे धन्यवाद मानतो आणि जे मला सातत्याने मदत करत आहेत त्यांचे सुद्धा या ठिकाणी आभार मानतो आणि या चौदा एप्रिलच्या शुभ पर्वावर आपणा सर्वांना शुभेच्छा व्यक्त करतो. धन्यवाद. जय भीम.
सायंकाळी अशोक स्तंभापासून निघालेल्या शोभायात्रेने शहरात उत्साहाचं वातावरण निर्माण केलं. पांढऱ्या शुभ्र वस्त्रांमध्ये बौद्ध उपासक उपासिकांनी बाबासाहेबांच्या जयघोषात ढोल, ताशे आणि डीजेच्या तालावर नृत्य करत शोभायात्रेत सहभाग घेतला.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं, अरे साऊंड पेक्षा जास्त तुमच्या आवाजातलं म्हणजे केलं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं.
या शोभायात्रेमध्ये सर्व जाती धर्माच्या नागरिकांनी सहभाग घेत सामाजिक ऐक्याचे दर्शन घडविले. रस्त्याच्या कडेला पाणी, थंड पेय, फराळ याची चोख व्यवस्था करण्यात आली होती. वरिष्ठ पोलीस निरीक्षक सुनील चव्हाण यांच्या नेतृत्वात बंदोबस्त चोख होता. कोणताही अनुचित प्रकार न घडता कार्यक्रम शांततेत पार पडला.
बडनेरा परिसरात साजरी झालेली ही शोभायात्रा हे बाबासाहेबांच्या विचारांचे सजीव उदाहरण ठरले आहे. सामाजिक समतेसाठी त्यांचा लढा आजही प्रत्येक पिढीला प्रेरणा देतो आहे.